आपण पाहताय की सोलापूरच्या होटगी रोड येथील विमानतळावरती सध्या मी उभा आहे. महेश अण्णा कोठे यांचं पार्थिव शरीर जे आहे आज दुपारी एक वाजून दहा मिनिटाच्या दरम्यान लखनौ एअरपोर्टवरून बाय एअर ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून निघालेला आहे. इथं या एअरपोर्टवरती त्यांचे समर्थक, त्यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने आपण पाहतोय की कशा पद्धतीने उभे आहेत. त्यांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी ते उभे आहेत. थोड्याच वेळात त्यांचं विमान या ठिकाणी येणार आहे. येथून पुन्हा त्यांचं जे आहे ते पार्थिव शरीर जे आहे ते विडी घरकुल या परिसरात काही वेळ ठेवण्यात येणार आहे. तिथून पुन्हा त्यांच्या मुख्य जिथं घर आहे कल्पना थिएटर परिसरातील राधाश्री या निवासस्थानी ठेवण्यात येणार आहे. तिथून संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान त्यांचं अंत्ययात्रा जी आहे ती निघणार आहे. त्यांचं जुनं घर जिथं होतं, ज्यां त्यांचं जिथं बालपण गेलं असं जुनी मिल चाळ या ठिकाणी त्यांचं पार्थिव शरीर म्हणजे अंत्ययात्रा त्या मार्गे निघून पुढे मेकॅनिक चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे छत्रपती संभाजी चौकच्या तिथे असलेल्या स्मशानभूमीमध्ये त्यांना अनंतात विलीन करण्यात येणार असल्याची माहिती आत्ताच आमदार देवेंद्र कोठे यांनी दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता की मोठ्या प्रमाणात गर्दी करण्यात आलेली आहे. पोलिसांचा बंदोबस्त देखील लावण्यात आलेला आहे. तसाच पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा अंत्य जेव्हा अंतिम दर्शन लोकांचं होईल तिथं सुद्धा पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. त्यानंतर पुन्हा गर्दी जी आहे ती अंतिम दर्शनासाठी राहणार आहे. तसंच अंत्ययात्रेत सुद्धा प्रचंड गर्दीची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जवळपास पंचवीस ते तीस हजार लोक आता जमू लागल्याचं एकंदरीत पाहावयास मिळत आहे आणि ही संख्या वाढू देखील शकते. त्यामुळं मोठ्या प्रमाणात बंदोबस्त देखील असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पाहत रहा Azadi Bachao news channel Solapur.